शिवाजीराजे, शंभूराजे असं त्याच्यावर काही काही जात्यावरचे गाणे म्हणा असं माझ्या मनामध्ये उगं हेत येते. मनामध्ये उगं सतत वाटत राहते. असं शंभूराजे ध्यानात येतात, शिवाजीराजे ध्यानात येतात, अशी जिजाऊ माता ध्यानात येतात. त्यानं कसे लोक घडिले असतील. आताच्या बायाला त्याच्या एवढं काम आहे का? आता सगळं आयतं आहे तर बी काहीच नाही. आता मिरचू आयतं, पीठ आयतं, दळण आयतं, पाणी घरात, असं कोणतंच काम आता बायाला नाही. माय तर लेकरायला चांगलं घडवाय ना आले. मला शंभूराजाची, शिवाजीराजाची ध्यान येते, असं गाणं म्हणा वाटते. रायगडाच्या ग खाली काय वाजते पाऊल, रायगडाच्या रे खाली काय वाजते पाऊल, काय वाजते पाऊल, रायगडाच्या रे खाली काय लागते चाऊल, काय लागते चाऊल, शिवाजीराजाचे पाऊल. रायगडाच्या खालून काय कर सळ सळ, काय कर सळ सळ, आणि घोडी संभाजीची पळय. रायगडाच्या खालून घोडी पळते टापाची, घोडी पळते टापाची, आणि शंभूराजाच्या बापाची. शिवाजीराजाची ग घोडी या चल्या कुट कुट, चल्या रे कुट कुट, त्या पन्हाळ्याच्या नीट. चल्या रे कुट कुट, पन्हाळ्याच्या बाई नीट. शंभूराजे युद्ध खेळ कसा खेळते जोरात, कसा खेळते जोरात, जवानीच्या ग तोऱ्यात.
शंभूराया युद्ध खेळ दिलेर खानाकड जाऊन, दिलेर खानाकड जाऊन आले युद्ध जिंकून. शंभूराजाचा ग घात, घात झाला कोणाकून, घात झाला कोणाकून गणोजी भावाकून.
भाऊ आहे काय मेहुणा आहे?
गणोजी भाऊ आहे येसूचा.
येसूचा म्हण की मग.
शिव शंभूराजाचा रे घात, घात झाला कोणाकून, घात झाला कोणाकून येसूच्या भावाकून. शंभूराजाचा रे घात, घात झाला कोणाकून. या गणोजी कानोजीन आणि येसूच्या चुलत्याने. शंभूराजाचा ग घात, घात केलंय कोण कोण येसूच्या चुलत्याने आणि घात केलंय संभाजीचा. शिवराया रे म्हणती शंभू रे माझ्या बाळाय.
पदर घे की वरी.
शंभू रे माझ्या बाळ, पुढी आला वंगळा काळ, आला पुढी वंगळा काळ, अन कसा युद्धामंदी खेळ.